मी आदरणीय गेडाम साहेबांना विनंती करतो, आपण आपले विचार या ठिकाणी मांडावे.
दिसतंय का? कसं करायचं? इथून करायचं? आपल्यामध्ये आता थोड्या वेळापर्यंत होत्या सोबत आपल्या आयुक्त मनीषा खत्री मॅडम, आपले अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, आपले मंचावर उपस्थित असलेले महंतजी, श्रीकांतजी उपस्थित, पवार साहेब उपस्थित असलेले सर्व सुजान, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले नागरिक बंधू भगिनींनो, शुक्ला साहेब आले आहेत त्यांचं पण मी स्वागत करतो. आपले गोदाप्रेमी जानी साहेब आहेत त्यांचं पण स्वागत करतो. तर कुंभमेळा आणि ही जागा याचा कित्येक हजारो वर्षापूर्वीचा हा संबंध आणि ही अशी पवित्र जागा आहे ज्या ठिकाणी आपण इथे आता बसलेलो आहोत. वसंत व्याख्यानमाला ज्या गोदातीरी होते, आपण थोड्या वेळापूर्वी बघितली, इथे आरती झाली. आरतीचं पण एक पवित्र असं एक वातावरण असतं. काल परवा इथे खूप मोठा योगाभ्यासाचा वर्ग झाला, हजारो लोक तिथे समाविष्ट झाले होते. ते ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत की इथे फक्त थोडी बांधकामं आहेत, मंदिरं आहेत किंवा नदी आहे असं नाही, तिथे एक प्रकारचा एक जिवंतपणा आहे, याला एक सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे. आणि अशा या जिवंत असलेल्या सांस्कृतिक, आध्यात्मिक, धार्मिक आणि पर्यटन आणि अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेल्या ह्या जागेवरती जर कुठल्याही पद्धतीचा विकास करायचा असेल तर स्थानिक लोकांच्या भावना काय आहेत हे मला वाटते सर्व समजून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी महानगरपालिकेने एक आपली गोदावरी नावाची एक स्पर्धा चालवली होती. त्याच्यामध्ये बरेचसे एक एंट्रीज आल्या होत्या, बऱ्याचशा आयडियाज आल्या, कल्पना आल्या. आता आपल्याला खत्री मॅडमनी त्याच्यातल्या काही कल्पना दाखवल्या, पण अशा शेकडो कल्पना आल्यात आणि त्याचाच एक संगम करून त्याच्यातल्या चांगल्या कल्पना एकत्रित करून रामकाल पथ नावाचा एक प्रोजेक्ट उभा झाला. जवळपास एक 150 कोटीचा तो प्रोजेक्ट आहे. 101 कोटी त्याच्यामध्ये आतापर्यंत आपल्याला अश्युअर झालेले आहेत आणि त्याचं प्लॅनिंग आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याच्यामुळे मला कल्पना आहे की एक अस्वस्थता मध्ये मध्ये ऐकायला मिळते. महंतजींनी आता फार स्पष्टपणे नाही बोलले, पण ते पण एकट्यामध्ये बोलतात की काम कब सुरू होंगे, आणि वर्तमानपत्रात ह्या बातम्या होत्या. तर मला वाटते की कामाची पहिली कुदळ शक्यतो इथेच लागणार आहे आणि ती लवकरच लागणार आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यात निश्चिंत राहावं. फक्त कुंभमेळा म्हणून आपण ह्याला बघितलेलं नाही पाहिजे. तुम्ही एक विचार करा की ठीक आहे, कुंभमेळा तर आहेत, पण या निमित्ताने आपल्या नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि परिसराच्या अर्थव्यवस्थेला एक चालना मिळू शकते का, त्याला कायमस्वरूपी काही आपण करू शकतो का? 12 वर्षांनी गर्दी येते ती चांगलीच गोष्ट आहे, पण मग मध्ये जाणारे जे 11-12 बाकीचे वर्ष आहेत त्यावेळेस देखील आपल्याला आपले पर्यटक इथे आणता येतील का, उद्योग इथे आणता येतील का, किंवा याच्यातून आपल्याला ही जी काही आपण इन्व्हेस्टमेंट करतो, जी काही आपण गुंतवणूक करतो पायाभूत सुविधांमध्ये, त्याचा आपल्याला कायमस्वरूपी उपयोग करता येईल का? असं सर्व गोष्टी कुंभमेळ्याचं प्लॅनिंग करताना होत असतात. त्याच्यामुळे रामकालपथ हा निश्चितच या भागाच्या सुशोभीकरणाचा प्रकल्प तर निश्चितच आहेत, पण ह्याच्यामध्ये या भागामध्ये कायमस्वरूपी पर्यटनाला चालना कशी मिळेल याचं एक त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा अंतर्भूत आहे. त्याचप्रमाणे लोकांना सहभाग करून घेताना काही चुका किंवा काही शिकवणी मागच्या कुंभमेळ्यात झाल्या होत्या. मला आठवतं की आम्ही कुंभमेळ्याचं नियोजन कसं करतो की बाहेरून पर्वणीच्या दिवशी विशेषतः बाहेरून येणाऱ्या सर्व गाड्या आपण नाशिक शहराच्या बाउंड्रीवरती अडवतो आणि त्यांना तिथे थांबवतो आणि तिथून बसमध्ये त्यांना आतमध्ये आणतो आणि इथे जवळपास इंटरनल गावाच्या आतमध्ये जी काही मैदानं आहेत त्या ठिकाणी त्या गाड्या थांबवून तिथून मग आपण नागरिकांना पायी पायी संबंधित घाटापर्यंत जाण्यासाठी सूचना करतो, अशा पद्धतीने. पण मागच्या वेळेस एक आपल्याला पहिल्या पर्वणीनंतर फीडबॅक आला की नाही नाही बंदोबस्त जरा जास्त झाला आहे. मग आपण सेकंड पर्वणीमध्ये, दुसऱ्या पर्वणीमध्ये त्याच्यात बदल केला. यावर्षी पण आपण आणखी एक बदल करतोय की नाशिक शहरातल्या आता या परिसरातले नागरिक तर पंचवटी परिसरातले तर पटकन येऊ शकतील, पण कोणी आडगावमध्ये असेल, कोणी पाथर्डीमध्ये असेल, तिथच्या नागरिकांना देखील कसं येता येईल तो पण आपण प्लॅनिंगमध्ये यावेळेस आपण त्याचा आपण विचार करतो आहे. आणि बसेस त्यांना सुद्धा कशा पिकअप करतील, कारण त्या दिवशी खाजगी गाड्या तर आपण चालवू शकत नाही. तर अशा पद्धतीचं नियोजन पडद्यामागे सुरू आहे, मी आवर्जून सांगू इच्छितो. नाशिकप्रमाणेच त्र्यंबकेश्वर तेही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्याच्यामध्ये पण आपण थोडासा आराखडा केलेला आहे. आता तुम्ही बघा, त्र्यंबकेश्वर शहराचा जर नकाशा बघितला तर कुशावर्त कुंड सर्वांना माहीत असतं. येणारा भाविक येतो, ते गजानन महाराज धर्मशाळेकडनं चालत चालत पुढे जातो, दर्शन करतो, कुशावर्तला जातो आणि बाहेर निघून जातो. पण त्र्यंबकेश्वरमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती कुंड आहेत हे फार कमी लोकांना तिथे येऊन सुद्धा कळत नाही. त्याच्यामुळे ह्या सर्व कुंडांचा विकास कसा करता येईल आणि येणारा भाविक कसं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मग तो वेगळ्या वेगळ्या ठिकाणी गेला तर त्या भागातले जे काही पुजारी असतील किंवा स्थानिक नागरिक असतील त्यांना पण त्याचा पर्यटनाचा, त्याच्या धार्मिक पर्यटनाचा फायदा कसा होईल या दृष्टीने एक आराखडा त्र्यंबकेश्वरचा पण करणं सुरू आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिराशिवाय निवृत्तीनाथ असेल, चोखामेळा असेल, इतर अनेक मंदिर आहेत. त्या सर्व मंदिरांचा आपल्याला कसा जीर्णोद्धार करून त्याचा कसा आपल्याला विकास करता येईल, या गंगेकाठचे नाशिकचे सुद्धा मंदिर आपण रामकालपथमध्ये त्याच्या विकासासाठी घेतले आहेत. तर एक आपल्याला त्याचं रूप कसं बदलता येईल याचं एक व्यापक प्लॅनिंग त्र्यंबकेश्वरसाठी सुद्धा केलेलं आहे. या ठिकाणी जे काही काळे बिंदू दिसतात ते मंदिर आहेत आणि जे निळे सर्कल्स आहेत ते सर्व त्र्यंबकेश्वरमधले कुंड किंवा सरोवर आहेत. त्या सर्वांचं एकत्रित प्लॅनिंग करून त्या ठिकाणी त्या भाविक नगरीला, त्या धार्मिक नगरीला एक नवीन रूप कसं मिळवून द्यायचं. तुम्ही आता लक्षात घेतलं असेल की उज्जैन असेल, वाराणसी असेल, अयोध्या असेल, अशा बऱ्याच तीर्थक्षेत्राला मोठ्या प्रमाणावरती मागच्या काही वर्षामध्ये डेव्हलपमेंट झालेली आहे. त्याचीच पुढची पायरी म्हणून आपण नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचं तसं प्लॅनिंग करत आहोत, जेणेकरून ह्याला कायमस्वरूपी आपल्याला लोकांना तिथे सुविधा तयार होतील. त्र्यंबकेश्वरच्या मंदिरामध्ये डावीकडे जो मंदिर दिसतोय तिथे जाण्यासाठी असा एक सरळ रस्ता आहे, पण त्याला समांतर एक दुसरा रस्ता, म्हणजे जाण्याचा रस्ता वेगळा आणि येण्याचा रस्ता वेगळा, अशा पद्धतीचं पण नियोजन आहे, जेणेकरून गर्दीला सहज पुढे निघून जाता येईल. तर हे त्र्यंबकेश्वरचं मी खत्री मॅडमनी नाशिकचं सांगितल्यामुळे मी मुद्दामून त्र्यंबककडे बोलत होतो. तर हे सुद्धा प्लॅनिंग आपलं आहे. पुढं तो रस्ता कसा दिसेल याचे वेगळे वेगळे आराखडे तयार करत आहोत, पण ह्याच्यामध्ये सुद्धा आपण स्थानिक नागरिक आणि बाकीचे काही स्थानिक वास्तुविशारद असतील त्यांचं आपण ऐकून घेऊ आणि त्याच्यानुसार आपण प्लॅनिंग करू. त्र्यंबकेश्वरमध्ये मागे साधू महंतांची मीटिंग झाली आणि त्यांनी अशी विनंती केली, आग्रही, की कुशावर्तला फार गर्दी होते, त्याच्यामुळे शहराच्या बाहेर जिथे गोदावरी आहे त्या ठिकाणी आम्हाला पवित्र अमृत स्नान करता येईल का, त्याची त्यांनी मागणी केली. मग त्याची चर्चा झाली. पण त्या ठिकाणी गोदावरी जी उगम पावते त्या नदीच्या काठावर आपल्याला एक चांगलं, जसं इथे आपण असं सकाळी फेरफटका मारू शकतो तसं त्र्यंबकला परिस्थिती नाही आहे, मग तिथे आपल्याला करता येईल का, म्हणून मग इंटॅक्ट नावाची जी संस्था आहे वास्तुविशारदांची, त्यांनी आयडिया दिली की नदीच्या बाजूला आपल्याला असं वॉकिंग ट्रेल्स म्हणजे असे पायी चालण्यासाठी पुढे मग ते ब्रह्मगिरीपर्यंत चालत जातील अशा पद्धतीचे आपल्याला पादचारी मार्ग करता येईल, जेणेकरून लोकांना रमतगमत त्याच्या बाजूला जाता येईल, ज्यांना कोणाला पूजा करायची आहे त्याला पूजा करता येईल. अशा पद्धतीचं प्लॅनिंग थोडंसं त्र्यंबकेश्वरचं विचाराधीन आहे आणि त्याचा पण आराखडा लवकरच आपण अंतिम करणार आहोत. मला म्हणायचा मुद्दा असा आहे की आपण कुंभमेळ्याला एक होलिस्टिक डेव्हलपमेंटची संधी बघून त्या दृष्टीने प्रयत्नशील आहोत. या निमित्ताने येणारी गर्दी आणि ती गर्दी हँडल करण्यासाठी आवश्यक असलेली पायाभूत सुविधा, त्याच्यामध्ये मला वाटते सर्वात महत्त्वाचे आहे रस्ते. मग त्याच्यामुळे हे एक निमित्त आपल्याला असंही चांगलं मिळालेलं आहे की नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला देशाच्या इतर प्रमुख विभागांशी जोडणारे रस्ते याचं आपल्याला कसं डेव्हलपमेंट करता येईल. तर मला सांगायला आनंद वाटतो की याचं पण प्लॅनिंग आणि नियोजन खूप ॲडव्हान्स्ड स्टेजमध्ये आहे. एक रस्त्याचा मी हा काही प्रमुख रस्ते नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला जोडणारे, तर हा जो हिरव्या रंगाचा सर्कल दिसतो नाशिकच्या बाजूला आपल्याला, हे अस्तित्वातले छोटे छोटे रस्ते आहेत. मग ह्यांना एकत्रित त्यांची डेव्हलपमेंट जर केली तर एक प्रकारे रेडीमेड रिंग रोड, मला कल्पना आहे की नाशिकमध्ये रिंग रोडसाठी फार मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे, पण तो रिंग रोड व्हायला 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष लागतील, कारण त्याच्यात आपल्याला जमिनी ताब्यात घ्यायच्या आहेत. पण एक रेडीमेड असलेला रस्त्यांची चेन आपण आयडेंटिफाय केली आणि हे काम आता मंजूर झालं आहे, महिनाभरात हे काम सुरू होईल आणि ही रस्त्याची वाहतूक आपल्याला वळवता येईल. अर्थातच दुसरा जो रिंग रोड आहे तो होणार नाही असं मुळीच नाही. तो जो रिंग रोड आहे कुंभमेळ्याचं निमित्त साधून आपण सुरू करणार आहोत, जेवढं काम शक्य झालं तेवढं करणार आहोत. पण मी सांगितलं की कुंभमेळा हे एक निमित्त म्हणून पण बघितलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला नाशिकच्या ग्रोथसाठी, विकासासाठी आपल्याला त्याचा वापर करता येईल. त्याच्यामुळे नाशिक शहराची जी बाउंड्री आहे, म्हणजे एक ही जी जागा आहे साधारणतः इतकी, या ठिकाणून सुद्धा आपल्याला एक म्हणजे इथे जिथे शहर संपतंय आणि बाकीचा मग ग्रामीण भाग सुरू होतो त्या ठिकाणी पण एक रिंग रोडचं प्रयोजन आहे. पण अर्थातच त्या ठिकाणी जागा आपल्या ताब्यात नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे पर्यायी व्यवस्थापन करतोय, पण तो रिंग रोड थांबलेला नाही, हे पण मला आवर्जून सांगायचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला एक निळ्या किंवा आकाशी रंगाचा रस्ता दिसतोय, तो सुरत चेन्नई हायवे आहे. दोन मोठी शहरं आणि खाली अख्ख्या दक्षिण भारताला जाऊन कनेक्ट करणारा, नाशिकची कनेक्टिव्हिटी दक्षिण भारताशी आणि इकडे सुरतेशी, आणि सुरत आल्यामुळे पुढे अहमदाबाद आणि पश्चिम भारताशी आपल्याला तो एक चांगला संधी आपल्याला मिळणार आहे. आपण वर्तमानपत्रात वाचलं असणार आहे की नाशिकपासून नागपूरपर्यंतचा समृद्धी मार्ग ओपन झाला आहे, पण मुंबईकडचा ओपन होण्याचं बाकी आहे, पण तो सुद्धा काम पूर्ण झाला आहे. त्याच्या काही छोटी मोठी कामं शिल्लक आहे, ती झाल्यानंतर तो पण ओपन होणार आहे. याशिवाय बाकी काही रस्ते जे काळ्या रंगाने दाखवलेले आहेत, मी त्याचे सविस्तर बोलत नाही, पण धुळे, मुंबई, संभाजीनगर, तिकडे गुजरातमध्ये आणि जव्हार मार्गे पालघरला जॉईन होणार आहे. आणि याशिवाय याच्यामध्ये जो दिसून येत नाही त्याचं कारण नक्की रेषा ठरलेली नाही, तो म्हणजे नाशिक ते वाढवण हा रस्ता. तर इतकी सर्व रस्त्यांची कामं ही या कुंभमेळ्यासाठी हाती घेतली आहेत. तर याच्यामध्ये दोन प्रकारचे रस्ते आहेत, एक भारत सरकारचे नॅशनल हायवे आहेत आणि राज्य सरकारचे स्टेट हायवे. तर स्टेट हायवेसाठी 2200 कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारने ऑलरेडी केलेली आहे. मी आकडेवारी याच्यासाठी सांगतोय की मध्ये मध्ये अशी शंका होते की पैशाची तरतूद कुठे आहे, आणि भारत सरकारच्या पण मीटिंग्स आमच्या झालेल्या आहेत, तर ते सुद्धा जे मोठे रस्ते आहेत ते करायला घेणार आहेत अगदी शिर्डी आणि शिंगणापूरपर्यंत आणि इकडे सप्तशृंगीपर्यंत. म्हणजे आपलं हे पूर्ण एक रिलिजियस सर्किट. पण आपण पुन्हा याचा असाही विचार केला पाहिजे की हे फक्त कुंभमेळ्यासाठी कामाचे नाहीत. कुंभमेळा संपल्यानंतर बाकीचे जे 11-12 वर्ष मधले पुढच्या कुंभमेळ्यापर्यंतचे आहे, त्याही वेळेस धार्मिक पर्यटनासाठी येणारे लोक, भाविक, आणि ते सोडून उद्योजक, म्हणजे जे काही उद्योग ज्यांना इथे उद्योगधंदे टाकायचे असतील त्यांच्यासाठी सर्वांसाठी हे महत्त्वाचं असं काम या निमित्ताने आता होऊ घातलेलं आहे. त्याच्यानंतर केवळ रस्तेच नाही तर विमानतळ, उदाहरणार्थ आता विमानतळाची आपण जर चर्चा केली तर विमानतळामध्ये सध्या रात्री 5 छोटी विमानं थांबण्याची सुविधा तिथे आहे, तर ती वाढून आपल्याला 15 पर्यंत कशी करता येईल, किंवा तासाला 300 पॅसेंजर्स इतकी हँडल करण्याची क्षमता आपल्या ओझरच्या विमानतळामध्ये आहे, ती वाढून आपल्याला 1,500-2,000 पर्यंत कशी करता येईल, त्याची पण चर्चा सुरू आहे. अर्थात ती भारत सरकारवरची च्या स्तरावरची योजना आहे. त्याशिवाय प्रयागराजच्या पार्श्वभूमीवर यावेळेस नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर ट्रेननी, आगगाडीनी लोक येण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी रेल्वे विभागाने आपल्या नाशिक महानगरपालिकेला आणि महाराष्ट्र सरकारला आपली काही जागा त्यांना गर्दी हँडल करण्यासाठी वापरता येईल का, म्हणजे होल्डिंग एरिया, त्याची तशी विनंती केली होती. म्हणजे हे दाखव हे डावीकडे जो बॉक्स दिसतो, एक्झिस्टिंग RS लिहिलेला आहे लाल रंगाचा, तो म्हणजे सध्याचं रेल्वे स्टेशन आहे. पण तुम्ही जर बघितली तर तिथे आजूबाजूला भरपूर मोठ्या रिकाम्या जागा आहेत. मग त्यांचा वापर करून, अर्थातच हे पण कुंभमेळ्याच्या निमित्ताने सुरू केलेलं, पण कुंभमेळ्यापर्यंत होईल असं मी म्हणत नाही, कारण हे खूप लॉंग टर्म प्रोजेक्ट्स आहेत. पण ह्या निमित्ताने आपल्याला असे असे एक प्रोजेक्ट आयडेंटिफाय करून, एक प्रकल्प आयडेंटिफाय करून, मग त्यांनी ही जागा गर्दीसाठी मागितली तर आम्ही असा विचार केला की मग या ठिकाणी जर नाशिक रोडला रेल्वे स्टेशन साठी आपण या निमित्ताने त्याची डेव्हलपमेंट करू शकतो का? कारण जसं समृद्धी महामार्ग ओपन झाला, पुण्याला एक प्रकारची तिकडच्या एक्सप्रेसवेमुळे तिकडचा जो द्रुतगती महामार्ग ओपन झाला त्याच्यानंतर पुण्याची ग्रोथ एकदम जोरात वाढली. तसं जर नाशिकमध्ये होणार असेल आणि त्या पार्श्वभूमीवरती आपलं रेल्वे स्टेशन आता कमी पडणार असेल, आताही कमीच पडतं, तर त्याच्यासाठी आपल्याला काही करता येईल का? त्याच्यामुळे त्याच्या मागच्या मोकळ्या जागेमध्ये रेल्वे स्टेशन, बस स्टॉप, मेट्रोचा सुद्धा प्लॅनिंग मधल्या काळात झालं होतं, तर ते पण आपल्याला एकत्रित करून एक मोठा प्रोजेक्ट करता येईल का? आणि ही पण कल्पना वास्तुविशारदांकडनं आम्ही चर्चा केली आणि त्यांच्याकडनं आयडियाज आल्या. तर म्हणजे NMC land म्हणजे जे लिहिलेलं आहे महानगरपालिकेची जागा, त्या ठिकाणी आपल्याला मेट्रो, बस स्टॉप असं करून एका ठिकाणी जर सगळं केलं तर तो एक मल्टी मॉडल हब तयार होतो. तर मला सांगायचा मुद्दा असा आहे की मग खाली रेल्वे, वर बस स्टॉप आणि त्याच्यावर मेट्रो आणि त्याच्यावरती मग कमर्शियल कॉम्प्लेक्स, अशा पद्धतीचं आपण जे विदेशात वगैरे बघतो तशा पद्धतीचं नियोजन करण्याची चर्चा केली आहे. मुद्दा असा मला पुन्हा सांगायचा आहे की ही संधी फक्त कुंभमेळ्यासाठी नसून नाशिकच्या सर्वांगीण आर्थिक विकासासाठी आपल्याला येत असते. त्याच्यातले जे कुंभमेळ्याशी संबंधित कामं असतात ते अर्थातच आम्हाला मे 27 पर्यंत पूर्ण करायचे आहेत. हातामध्ये बरोबर मोजून 24 महिने आता शिल्लक आहेत आणि त्याच्यामुळे जे 24 महिने किंवा 18 महिने लागणारे जे प्रोजेक्ट असतात, मग त्याच्यात सर्वात महत्त्वाचा आहे रस्ता, सिवेज ट्रीटमेंट प्लांट, घाट, ह्या कामांचे आम्ही आता कामं सुरू करत आहोत. आणि जे मग कमी वेळ लागणारे प्रोजेक्ट असतात, मग कमी वेळ लागणारे कुठले असतात की मग औषधी विकत घ्यायचे आहेत किंवा मग फायर ब्रिगेडच्या गाड्या विकत घ्यायच्या आहेत, पोलिसांच्या गाड्या विकत घ्यायच्या आहेत किंवा मग टॉयलेट्स आपल्याला भाड्याने आणून लावायचे आहेत, ते आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये करणार आहोत. त्याच्यामुळे ही एक थोडीशी जी शंका असते की काम वेळेवर होणार की नाही होणार, मला वाटते त्याच्यामध्ये आपण थोडंसं निश्चिंत राहिलं पाहिजे. अर्थातच आमच्यावर प्रेशर आपलं राहिलंच पाहिजे, जेणेकरून आम्ही पण कुठे रिलॅक्स होणार नाही. पण आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की जी जास्त कालावधी लागणारी प्रोजेक्ट्स आहेत त्याला आम्ही आधी घेतलेला आहे. आता प्रयागराजला जाऊन आल्यानंतर असं झालं की असं लक्षात आलं की अपेक्षेपेक्षा खूप जास्त गर्दी त्या ठिकाणी आली आणि तिच्या अधिकाऱ्यांनी फारच स्पष्ट शब्दात सांगितलं की तुम्ही जितकं काही नियोजन कराल ते विसरून जा, ते तुमच्यापेक्षा त्याच्यापेक्षा जास्तच येणार आहे. आणि प्रयागराजची प्रसिद्धी झाली, बरेच लोक असे आहेत भारतामध्ये की जे तिथे जाऊ शकले नाहीत, त्याच्यामुळे त्यांना आता ते आम्ही काहीतरी मिस केलंय मोठं, मग ते कुठं काय करायचं तर नाशिकमध्ये येऊन अनुभवायचं, ती एक मोठी गर्दी असणार आहे. तर या सर्व पार्श्वभूमीवरती मग आम्ही घाटांची संख्या मागच्या वेळेस भरपूर वाढवली होती. आपल्याला कल्पना आहे ते रामकुंड आहे, पण रामकुंडाच्या खाली मग आपल्याला लक्ष्मीनारायण असेल किंवा मग नंदिनी आणि गोदावरीचा संगम होतो त्या ठिकाणी आहे, टाकळीला, पुढे दसक पंचकला आहे. पण आम्ही आता मधल्या बाकी काही जागा आपल्याला मिळतील काय त्याचं पण शोध घ्यायला सांगितलं आहे. कारण शेवटी जर आलेल्या माणसाला आपण गर्दी ॲडजस्ट करू शकलो नाही तर मग चेंगराचेंगरीसारख्या दुर्दैवी घटना घडतात, तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. इथे गोदाप्रेमी पण आहेत, आवर्जून सांगू इच्छितो की त्यांना मी इरिगेशनला पण सांगितलं आहे की नदीच्या पात्रात न जाता थोडंसं मागच्या बाजूला राहील अशा पद्धतीचं प्लॅनिंग करा, जेणेकरून आपल्याला अगदी असा नदीचा गळा आवळल्यासारखं तिथे फिलिंग येणार नाही. मात्र ती पण एक प्लॅनिंग केलेलं आहे. नंतर नदीमध्ये पाणी आपल्याला जास्त सोडता येईल का, मग त्याच्या मागे छोटे छोटे बंधारे घेता येईल का वरच्या बाजूला रामकुंडाच्या, त्याची एक चर्चा वेगळ्याने सुरू आहे. असं सगळ्या पद्धतीने प्लॅनिंग आम्ही करत असतो. हा फोटो आम्ही प्रयागराजला काढलेला होता. मी आणि आदित्य मिरखेलकर दिसतात तिथे, ॲडिशनल SP, collector साहेब दिसतात, आणि त्यांनी अशा पद्धतीची कमांड कंट्रोल सेंटर गर्दी हँडल करण्यासाठी केली होती. आणि बदलत्या काळानुसार टेक्नॉलॉजीचा वापर करणं आपल्याला क्रमप्राप्त आहे आणि त्याच्यामुळे आपल्या इथे सुद्धा हे एक काम करणं आवश्यक आहे. आता हे पण काम असं आहे की ज्याला 1.5 वर्ष लागणार आणि त्याच्यामुळे हे एक काम असं आहे की जे आपल्याला या महिन्यामध्ये त्याचा आपल्याला एजन्सी निश्चित करून हे काम सुरू करायचं आहे, जेणेकरून नाशिक आणि त्र्यंबक हे दोन गावं मिळून साधारणतः 3,000 ते 4,000 CCTV कॅमेरे आणि त्याच्यावरती AIचा वापर करून ॲनालिटिक्स. आता तुम्ही हा जर फोटो बघितला तर हा प्रयागराजच्या कंट्रोल रूममधला डॅशबोर्ड आहे, तिथे लिहिलेलं आहे क्राऊड डेन्सिटी, म्हणजे एका चौरस मीटरमध्ये किती लोक उभे आहेत एका विशिष्ट ठिकाणी, असं वेगवेगळ्या ठिकाणी किती आहेत, आणि मग टॉप 5 कुठले, बॉटम 5 कुठले असं सांगतात. आणि मग त्याच्यावरून पोलीस तिथे खाली सूचना देतात की आता तुमच्या चौकामध्ये फार गर्दी झाली आहे, किंवा त्याच्या आधीच्या चौकाला सांगतात की तुम्ही आता पुढच्या चौकाकडे जाणारे गर्दीला इथे अडवून ठेवा. तर हे जे नियोजन आहे याच्यासाठी खूप महत्त्वाचं काम म्हणजे CCTV कॅमेरे लावणे आणि त्याच्यासाठी पूर्ण एक नेटवर्क तयार करणे. तर त्र्यंबक आणि नाशिकमध्ये हे पण काम आपण हाती घेतलेलं आहे. आणि ही आपली सध्याची अस्तित्वातली नाशिकची कंट्रोल रूम आहेत, याला मोठं करून कॅमेरेस पण इथे आहेत पण सध्या पुरेशा संख्येत नाही, तर कॅमेऱ्यांची संख्या वाढवून आपल्याला हा प्रकल्प एक पूर्ण करायचा आहे, जेणेकरून महानगरपालिका, नगरपालिका आणि पोलीस हे एकत्रित येऊन त्यांचं काम आपल्याला व्यवस्थितपणे करता येईल. तर मला थोडक्यात म्हणायचा मुद्दा असा होता की इथे खूप जास्त वेगवेगळ्या प्रकारच्या एजन्सीज इन्व्हॉल्ड असणार आहेत आणि ह्यांना सगळ्यांनी एकत्रित येऊन काम करायचं. त्याचसोबत मीडियासोबत, आपल्यासोबत वेगवेगळ्या सामाजिक संस्था असतात त्यांच्यासोबतही काम करायचं आहे. एक दुसरा एक चांगली मला वाटते एक डेव्हलपमेंट नाशिकसाठी आहे ती म्हणजे NMRDA, Nashik महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण, त्याची स्थापना झाली आहे. त्याच्यामुळे नाशिक शहरावरचा जो ताण आहे तो नॅचरली आता बाहेर बाहेर विस्तार होणार त्याचा. म्हणजे आपल्या नाशिक शहराची जिथे सीमा संपते तिथून एक 5, 10, 15 किलोमीटर हा पट्टा हळूहळू आता तिथे नागरीकरण होणार. त्याच्यामुळे त्याचा पण सुनियोजित विकास कसा करायचा तर ते एक दुसरं प्लॅनिंग. आता अर्थात कुंभमेळ्याशी जर आता थेट संबंध जरी नसला तरी नाशिकच्या विकासासाठी हे खूप महत्त्वाचं प्लॅनिंग आता होणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला वाढीव जे नाशिक आहे ते बकाल न होता सुंदर सुबक आणि लोकांना राहण्यासाठी चांगलं कसं होईल. नाहीतर भारतातली बरीच शहरं आपल्याला कल्पना आहे की त्याची विस्तार आपण व्यवस्थित नाही होऊ दिला आणि पाहिजे तसं लोकांनी डेव्हलपमेंट केलं तर मग त्या ठिकाणी एक प्रकारे बकालता येते, तिथे गर्दी होते, तिथे मग आणि अशा ठिकाणी अर्थातच कोणाला राहायला आवडत नाही. त्याच्यामुळे हा जो NMRDAचा विषय मी मुद्दाम जो या ठिकाणी मांडलेला आहे तो असा आहे की पुढच्या भविष्यातल्या 25, 30, 40 वर्षासाठी म्हणजे आपल्या पुढच्या पिढीसाठी आणि त्याच्या पुढच्या पिढीसाठी विचार करून आपल्याला ते करायचं आहे. तर त्याचं सुद्धा डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तो बनवण्याची प्रक्रिया मला वाटते त्याच्यात पण नागरिकांनी आपले इनपुट्स आणि विशेषतः नागरिकांमध्ये ज्यांना तांत्रिक नॉलेज आहे शहर विकासाबद्दलचं, तर ते फक्त आम्ही एक 4-2 लोकांच्या कंट्रोलमध्ये न राहता एक सर्वसमावेशक चर्चा होऊन NMRDAचा जर प्लॅन तयार झाला तर आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी नवीन नाशिक, विस्तारित नाशिक डेव्हलप करता येईल. आपण एक खूप एक मला म्हणतो एक गोल्डन पिरियड कदाचित येऊ घातलेला आहे. मी सांगितलं वाढवण बंदर, वाढवण बंदर हे जगातलं टॉप 10 पैकी एक बंदर असणार आहे. आज भारतातलं एकही बंदर जगातल्या टॉप 10 मध्ये नाही आहे. मला वाटते JNPT जवळपास 30च्या आसपास आहे. तर JNPT जे आहे मुंबई जवळचं न्हावाशेवा त्याच्यापेक्षा तिप्पट मोठं, आणि अशा बंदरापासून मुंबई सोडून दुसरं जर कुठलं मोठं शहर असेल तर ते म्हणजे नाशिक आहे. आणि त्या बंदराला जोडणारा एक हायवे तयार होणार आहे. त्याच्यामुळे मी सांगितलं तशा पद्धतीने कुंभमेळा, समृद्धी महामार्ग ओपन होणे, सुरत चेन्नई मार्ग तयार होणे आणि वाढवण बंदराला कनेक्टिव्हिटी होऊन आपल्याला तर आपण आणि आपला स्वतःची जी स्ट्रेंथ आहे ती म्हणजे आपल्या इथचे उद्योग, विशेषतः कृषी आधारित उद्योग आणि बाकीचे जे मॅन्युफॅक्चरिंग ऑटोमोबाईल असतील, महिंद्रा, ABB, Bosch सारखे हे उद्योग. तर ह्या सर्व ज्या आपल्या स्ट्रेंथ्स आहेत, आपली जी बलस्थानं आहेत त्याचा वापर करून आपण जर एक सर्वांनी टीम म्हणून जर काम केलं, मग आपण सगळे नागरिक असतील, आम्ही प्रशासन आहे किंवा मग आमचे आपले राजकीय व्यक्ती असतील, मीडिया असतील, तर आपल्याला नाशिकसाठी येणारा जो काळ आहे तो निश्चितच सुवर्ण काळ अशा पद्धतीचा राहू शकतो. आणि मला वाटते या सर्व प्रक्रियेमध्ये आपण सर्वांनी एकत्रित येऊन काम करावं अशा पद्धतीची मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या सूचना आणि अभिप्राय असतात त्या महानगरपालिकेकडे, माझ्याकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे किंवा मग पोलिसांशी संबंधित असतील त्यांच्याकडे आपण वेळोवेळी करत राहाव्यात. आणि नाशिकच्या विकासाच्या युगामध्ये आणि नाशिकच्या होऊ घातलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये एक सक्रिय सहभाग घेऊन आपल्या घरचं लग्नामध्ये आपण जशा पद्धतीने काम करतो तशा पद्धतीने आपण सहभाग घेऊन आपण सर्वांनी याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा. मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, सध्याचे जे टप्पे आहे ते पायाभूत सुविधा विकास करणे ही एक प्रकारची प्रक्रिया ह्या 2025 मध्ये सुरू होणार आहे आणि 2026 मध्ये हळूहळू आपण त्याला सामाजिक चळवळीचं स्वरूप कसं देता येईल त्या टप्प्याकडे वळणार आहोत. ते या सर्व प्रक्रियेमध्ये आम्ही आपण सर्वांना सहभागी ठेवणार आहोत. कामाचं मध्ये मध्ये चर्चा होते, मी ते पुन्हा क्लॅरिफाय करू इच्छितो की नाही मग निधी कुठे आहे? निधी आहे म्हणूनच सिवेज ट्रीटमेंट प्लांटचे टेंडर झाले, रामकालपतचं टेंडर झालं आणि आता हे मी जे रस्त्यांचे जाळं सांगितलं त्याचं पण टेंडर आता या महिन्यामध्ये होणार आहे, CCTVचं होणार आहे. ते हे जे मोठे मोठे प्रोजेक्ट आहे ते त्या त्या डिपार्टमेंटच्या हेडच्या प्रकल्पातनं होतात. मग ते बजेटमध्ये त्याच्यासमोर कुंभमेळा शब्द जरी नसला लिहिला तरी नाशिकसाठी CCTV असा शब्द असतो. आपल्याला फक्त तो वेगळा कुंभमेळा शब्द दिसत नाही, त्याच्यामुळे कदाचित थोडंसं कन्फ्युजन होतंय. ते हे सगळे मोठे प्रोजेक्ट आता योग्य त्या टप्प्यावरती आहेत आणि बाकीच्यांना पण आम्ही पुढं नेऊन त्याचं काम पूर्ण करणार आहोत. आपण सर्वांच्या सहकार्याने आपला कुंभमेळा आम्ही तीन उद्दिष्ट ठेवली आहेत. एक म्हणजे सर्वात महत्त्वाचं सुरक्षित आणि एक सुकर, म्हणजे कोणालाही कुठची अडचण होणार नाही, कुठलीही चेंगराचेंगरी होणार नाही, कुठलाही रोगराई पसरणार नाही, अशा पद्धतीचा एक सेफ असा कुंभमेळा करायचा आहे. दुसरं म्हणजे सर्वांना आध्यात्मिक, सांस्कृतिक, पर्यटन याची जी काही अनुभूती आहे ती एक अत्युत्कृष्ट दर्जाची राहील. हे एक आपलं दुसरं टार्गेट आहे, म्हणजे सुरक्षितता आहे आणि त्याच्यामध्ये एक हाय क्वालिटी एक्सपिरियन्स आहे. आणि तिसरं म्हणजे ही संधी आपल्याला नाशिकच्या आणि परिसराच्या अर्थव्यवस्थेला कायमस्वरूपी चालना देणारी कशी राहील या दृष्टीने करायचं आहे. हे तीनही उद्दिष्ट आपण सर्वांच्या सहकार्याने पूर्ण करू अशी मला खात्री आहे. आणि आपल्यासोबत पुढील येणारी 2-2.5 वर्ष काम करण्याची संधी मला मिळाली आहे, त्याचं आम्ही सोनं करण्याचा प्रयत्न करू, एवढं शब्द देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.